राहाता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स राहाता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. राहता शहरात साईयोग फाउंडेशन यांच्या वतीनं राहता व परिसरात वृक्षारोपण केलेल्या वृक्षांचा नववा वाढदिवस मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. साईयोग फाउंडेशनच्या वतीनं गेल्या नऊ वर्षात लावलेल्या झाडांचा नववा वाढदिवस आज दिमाखात संपन्न झाला. राहता बस स्थानकावरील वडाच्या झाडाला महिलांनी औक्षण करत त्याचं पूजन केलं. त्यावेळी झाडांची व परिसराची चांगली सजावट करण्यात आली होती. रंगीबेरंगी पताका, फुगे व छान असं डेकोरेशन यावेळी केलं होतं. साईयोग फाउंडेशनचे अध्यक्ष बापूसाहेब पानगव्हाणे व सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापत हा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नरेश राऊत फाउंडेशनचे सचिव लक्ष्मण गोरडेसर होते. तसेच प्रमुख पाहुणे नायब तहसीलदार Hemant Patil, doctor P G Gunjal, मुख्याधिकारी वैभव लोंढे, साई श्रद्धा फाउंडेशनचे सचिन घोडेकर, दहेगावच्या सरपंच पूनमताई डांगे, भाऊ थोरात, रघुनाथ बोंठे, पत्रकार बाळासाहेब सोनवणे, सरपंच सचिन मुरादे, डॉक्टर अजिंक्य पानगव्हाणे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी प्रस्तावना रवी धस यांनी केली. योग फाउंडेशननी केलेले विविध कामांचं विश्लेषण केलं. प्रसंगी भाऊ थोरात, खंडीजोड सर, मोकळ सर, दीपक दंडवते, प्रकाश पुंड, नायब तहसीलदार हेमंत पाटील, मुख्याधिकारी वैभव लोंढे, पूनम डांगे, सचिन घोडेकर, लक्ष्मणराव गोरडे आदी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. या वाढदिवसाच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बाळासाहेब गाडेकर, दशरथ तुपे यांनी केलं. तर आभार डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे यांनी मानले.
साईयोग फाउंडेशनचं कार्य खूप मोठं आहे आणि खूप घेण्यासारखं आहे, कारण ते स्वतः वाढदिवस आज साजरा करत आहे. बरीचशी मंडळी इथं उच्च विभूषित आहे, शासकीय अधिकारी थांबलेले आहेत, बसलेले आहेत आणि असे अधिकारी होणं खूप आपलं भाग्य आहे. प्रत्येक कार्यक्रमाला येतात. डॉक्टर गुंजाळ साहेबांना माझी एक विनंती आहे की मी गुंजाळ साहेबां डॉक्टर साहेबांचा खूप म्हणजे अतिशय जवळचा माणूस, शून्य असं रोपटं उभं केलं. आज आम्ही नरेश राऊत फाउंडेशन दोन कोटीच्या पुढं आमचा आज टर्न ओव्हर आहे. म्हणजे शून्य ती गोष्ट उभी केल्यानंतर ती किती मोठी होते हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. तुम्ही स्कीम तयार करून द्या आम्हाला.
पर्यावरणामध्ये भरपूर सी एस आर लोक आहेत, उद्योगपती आहेत. तुम्ही एक काम करा, मी एक दोन तीन उद्योगपती बोलवतो, संपूर्ण खर्च मी करतो. तुम्ही तिथं जेवणासकट त्या लोकांशी बोला. भरपूर आपण आणि ते आणि सगळ्यांनी मिळून हे कार्य आपण करूया. तुम्ही फक्त एक विनंती करायची आहे, काय करायचं ते तुम्ही ठरवा, आम्ही मदत करायला इच्छित आहोत. आणि सर्वांना माझ्या शुभेच्छा.
आपल्या झाडांचा डॉक्टर पानगावे सा पानगावणे साहेब आणि त्यांच्या सदस्यांनी लावलेल्या झाडाचा नववा वाढदिवस. आज वाढदिवस साजरा करताना पावसाचा जरी रिपरिप चालू असली तरी आपल्या सर्वांचा जोर पाहून झाडांवर आपलं सर्वांचं किती प्रेम आहे हे दिसून येतं. या प्रेमापोटी तुम्ही जे जुलै दोन हजार सोळापासून जी सुरुवात केली होती तिची अथक सुरुवात आणि जसं आपले पाटील साहेबांनी सांगितलं तपश्चर्या लागते. आपल्या पोटच्या मुलाकडं तरी दुर्लक्ष होऊ शकतं, पण डॉक्टर पानगावाने आणि त्यांचे ग्रुप आहे त्यांनी किंचितही दुर्लक्ष न होता सकाळी उठून लवकर जे वृक्ष लागवडीचं काम आहे ते निरंतर सुरू ठेवलं आहे. त्यांच्या या उपक्रमाला मी शुभेच्छा देतो.
माहिती असेल की फार पूर्वी थोर शास्त्रज्ञ श्री जगदीशचंद्र बोस यांनी एक शोध लावला होता की झाडांना सुद्धा संवेदना असते, त्या सुद्धा तुमच्या क्रियेला प्रतिक्रिया देतात. मला असं वाटतं की त्याच्या शोधाला अनुलक्षूनच हा पुढचा प्रयोग आहे की आपण लावलेल्या झाडांचा आपण वाढदिवस साजरा करायचा. वाढदिवस साजरा करणं सर मला असं वाटतं फक्त एक निमित्त आहे. त्यामागचं सर्वात मोठं कारण जे आहे तो आहे की समाजामध्ये पर्यावरण जागृती आणि पर्यावरण प्रेम, त्याबद्दलच पर्यावरण सजगता निर्माण करणं हा खूप मोठा उद्देश या कार्यक्रमामागे आहे. आपण जर बघितलं की वरकरणी हा जरी वाढदिवस असला परंतु याच्या मागे ते तपश्चर्या आहे. सांगितलं आज आयोजकांनी की नऊ वर्षापासून तुमचा हा प्रयोग सुरू आहे आणि मला असं वाटतं की ही फार तपश्चर्या आहे. आपण पोटचं मूल जरी वाढवायचं म्हटलं की काही वेळेला आपल्याकडे निश्चितपणे दुर्लक्ष होतं, हे तर झाड आहे आणि यापासून आपल्याला कोणत्या प्रकारचा फायदा नसताना सुद्धा साईयोग फाउंडेशन त्यांचे सर्व सदस्य याची काळजी घेत आहेत, ही खूप एक मोठी बाब आहे. आणि मला असं वाटतं की आपण टाळ्यांच्या गडगडाट या सर्वांचं आपण अभिनंदन केलं पाहिजे.
सालभर सालाबादप्रमाणे एक जुलै ते सात जुलै आपण वृक्षारोपण सप्ताह गेल्या नऊ वर्षापासून आपण साजरा करतो आणि आपण सहा दिवस राहता आणि परिसरामध्ये एकुरखे, दहेगाव, खडकेवाके, शिर्डी येथे आपण वृक्षारोपण केले. त्यांनी पिंपळस इथे वृक्षारोपण केल्यानंतर आज सातव्या दिवशी आपण झाडांचा वाढदिवस इथं एस टी स्टँड पुढे अगदी धूमधडाक्यात आपण साजरा केला. एवढा पाऊस असताना देखील बहुसंख्येने सगळे आलेत, अतिथी देखील सर्व वेळेवर आले, खूप छान झाला आणि एक वेगळं वातावरण निर्माण झालं. आणि एक वाढदिवस साजरा करण्याच्या मागे एकच उद्देश होता की लोकांमध्ये जनजागृती व्हावी. आपले पर्यावरणाचा जो ऱ्हास होऊ राहिला आहे वृक्षतोडीमुळे, आपले वृक्ष कमी झालेले आहेत, ते प्रत्येकाने आपला वाढदिवस, लग्नाचा वाढदिवस असो किंवा कोणत्या आनंदाच्या क्षणी असो, किंवा आम्ही आता साईयोग फाउंडेशननी इवन दशक्रियाच्या विधी देखील त्या निमित्ताने आम्ही त्यांचं आपल्या आपतेष्ट जे असतं त्यांचं स्मरण राहावं त्यांच्या निमित्ताने आपण खडकळी येथे वृक्षारोपण आम्ही सुरू केलेलं आहे. आणि आज आपल्या राहाता तालुक्याचे भाग्यविधाते नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रयत्नातून त्यांच्या प्रयत्नातून इथे खटकळीचा खूप सुशो इथे सुशोभन झालेलं आहे. त्यात भर साईयोग फाउंडेशननी ते वृक्षारोपण केल्यानंतर करून त्यात आणखीन भर टाकली, यांचं काम आमचं चालू आहे. निश्चितच तिथे एक आमचं एक मानस आहे की तिथे एक पर्यटन स्थळ व्हावे आणि ज्यायोगे की तिथून एक जनजागृती व्हावी ह्या उद्देशाने आणि यामध्ये सर्व साईयोग फाउंडेशनच्या सर्व सदस्यांनी तन मन धनाने आम्हाला मदत केली, त्यासाठी सर्वांना खूप खूप धन्यवाद.
ओम साई योगा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक सन्माननीय डॉक्टर बापूसाहेबजी पानगव्हाणे यांच्या मार्गदर्शनाखाली आज राहता येथील बसस्थानकासमोरील झाडाचा नववा वाढदिवस साजरा करण्यात आला. गेल्या नऊ वर्षापासून सातत्याने डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे यांनी साई योगा फाउंडेशनच्या माध्यमातून योग शिबिर तर घेतलेच, योगा देखील नियोजन केलं, परंतु त्याबरोबर वृक्ष लागवड केली. आजपर्यंत गेल्या नऊ वर्षात डॉक्टरांनी नऊ ते दहा हजार झाडांची लागवड केलेली आहे. त्यामध्ये खटकळी असेल, राहता परिसर असेल, पिंपळस असेल, एकुरखे, शिर्डी अशा विविध ठिकाणी डॉक्टरांनी आपल्या सवंगड्यांच्या माध्यमातून हे पुण्याचं काम केलेलं आहे. आजच्या या नव्या वाढदिवसाच्या दिवशी मी आमच्या साई योगा मंडळाच्या सर्व सदस्यांचे खूप खूप आभार मानतो आणि ह्या निमित्ताने आमचे मार्गदर्शक डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे यांना देखील यांच्या हातून असे सातत्याने काम घडत राहो, त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो या निमित्ताने मी साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
आज वृक्षारोपण सप्ताहाचा शेवटचा दिवस. आज वृक्षारोपण करून हा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. या वर्षी वृक्षारोपण सप्ताहाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे दरवर्षी आपण राहता शहरापुरतंच मर्यादित काम करत असतो, पण यावर्षी राहताच्या आसपासच्या गावात जसे पिंपळस, खडकेवाके, एकुरके, शिर्डी, दहेगाव या गावांमध्ये सुद्धा आम्ही यावर्षी वृक्ष चळवळ ही वाढवलेली आहे आणि या पुढच्या वाढदिवसानिमित्ताने आम्ही याच्याही पुढं प्रयत्न करणार आहोत.
धन्यवाद.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.